नमस्कार मित्रांनो, माझ्या MahaRhushitrian_Tales या यूट्यूब चॅनलवरच्या पुढच्या भागामध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. चैत्र शुद्ध अष्टमी शके पंधराशे पंच्याऐंशी म्हणजेच पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी मध्यरात्री शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाच्या छावणीत घुसून लाल महालात त्याच्यावर हमला केला आणि या हमल्यामध्ये शाहिस्ते खानाला आपली तीन बोटे आणि आयुष्यभर मोगली दरबारामध्ये त्याने कमवलेली इज्जत ह्या दोन्ही गोष्टी गमवाव्या लागल्या. तीन वर्ष पुण्यात ठाण मांडून बसलेल्या आणि स्वराज्याला छळणाऱ्या शाहिस्ते खानाला पुढच्या तीनच दिवसात म्हणजे आठ एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी पुण्यातून मुक्काम हलवावा लागला आणि तो घाबरून औरंगाबादला निघून गेला. औरंगजेब या झाल्या प्रकारामुळे त्याच्यावर प्रचंड संतापला. त्याने त्याची बदली दख्खनच्या सुभ्यावरून बंगालच्या सुभ्यावर केली, ज्याला औरंगजेब स्वतः खाणेपिणे असलेला नर्क म्हणत असे. शाहिस्ते खानाने आपली बदली बंगालला होऊ नये आणि आपल्याला एक संधी मिळावी याच्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, परंतु औरंगजेब बदला नाही. पुढे एक डिसेंबर सोळाशे त्रेसष्ट रोजी निमूटपणे शाहिस्ते खानाला बंगालची वाट धरावी लागली आणि आता शाहिस्ते खानाची जागा घेतली होती ती म्हणजे शहाजादा मुअज्जम या औरंगजेबाच्या स्वतःच्या शहाजादाने. सुभेदार म्हणून त्याची नेमणूक झाली आणि तो औरंगाबादमध्ये आला. शाहिस्ते खानाविरुद्धच्या तीन वर्ष चाललेल्या सततच्या संघर्षामुळे स्वराज्याची प्रचंड हानी झाली होती आणि म्हणूनच हे स्वराज्याचे नुकसान भरून काढण्यासाठी शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट करण्याची धाडसी मोहीम आखली. मोगलांच्या साम्राज्याने वेढलेली ही सुरत लुटण्यासाठी महाराज रविवार दिनांक सहा डिसेंबर सोळाशे त्रेचाळीस रोजी निघाले आणि चार जानेवारी सोळाशे त्रेसष्ट रोजी सुरतच्या जवळच असलेल्या घनदेवी ह्या गावी येऊन पोहोचले. सुरतेचा हवालदार इनायत खान याला महाराजांनी खंडणी भरून सुरतेची लूट टाळण्याचा एक प्रयत्न करून पाहिला, परंतु इनायत खानाने महाराजांच्या या मागणीला दाद दिली नाही आणि शेवटी बुधवार सहा जानेवारी सोळाशे चौसष्ट ते नऊ जानेवारी शनिवार असे चार दिवस महाराजांनी सुरतेची पूर्ण लूट करून सुरतेला बदसुरत बनवले.
रविवार दिनांक दहा जानेवारी रोजी महाराजांचा परतीचा प्रवास चालू झाला आणि आणि माघ वद्य चतुर्थीला म्हणजेच पाच फेब्रुवारी सोळाशे चौसष्ट रोजी महाराज सुरतेची लक्ष्मी घेऊन रायगडी परतले. अठरा जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी औरंगजेब जेव्हा लाहोरहून दिल्लीला परत आला त्याच वेळी त्याने आपल्या सुरतेला बदसुरत केले याची वार्ता त्याला मिळाली. औरंगजेब प्रचंड क्रोधित झाला आणि त्याने शिवाजी महाराजांच्या विरुद्ध पुन्हा एकदा नवीन मोहीम आखण्याची सुरुवात केली. मराठ्यांकडून वारंवार फटके खाऊन पळालेले मोगल अधिकारी औरंगजेबाला चुकीच्या खबरा पाठवत आणि स्वतःच्या शौर्याच्या फुकटच्या फुशारक्या मारत. इसवी सन सोळाशे चौसष्टच्या प्रारंभी शिवाजी महाराजांनी याच मोगली अधिकाऱ्यांना लिहिलेल्या एका पत्रात त्यांनी स्वतःच्या विजयाच्या खोट्या बातम्या बादशहाला दिल्याचा आरोप या अधिकाऱ्यांवर केला आहे. या पत्रात शिवाजी महाराज लिहितात, दूरदृष्टी असलेले लोक जाणतात की गेल्या तीन वर्षात बादशहाचे नावाजलेले सेनापती आणि अनुभवी अधिकारी या प्रदेशात येत आहेत. बादशहाने त्यांना माझे गड आणि मुलूख काबीज करण्याचा हुकूम दिला आहे. बादशहाला पाठवलेल्या त्यांच्या पत्रात ते लिहितात की दुर्ग आणि मुलूख लवकरच काबीज करण्यात येईल. स्वप्नरंजनात सुद्धा त्यांना या मुलखात घुसता येणार नाही. हा मुलूख जिंकून घेणे केवळ अशक्य आहे. या बाबतीत ते अनभिज्ञ आहेत. बादशाला खोट्या खबरी पाठवण्याची त्यांना शरम वाटत नाही. माझ्या देशात कल्याणी आणि बिदर सारख्या सपाट प्रदेशाची हल्ला करून जिंकण्यासारखी ठाणी नाहीत. हा दुर्गम प्रदेश डोंगर दऱ्यांनी समृद्ध आहे. इथे साठ किल्ले आहेत, पैकी काही समुद्र किनाऱ्यावर वसले आहेत. अफजल खानासारखा बलाढ्य फौज घेऊन आला होता, पण हताश झाला आणि त्याचा विनाश झाला. अफजल खानाच्या मृत्यूनंतर अमीर उमरा शाहिस्ते खान माझ्या सखर निखर डोंगरदऱ्यांच्या मुलखात आला. तीन वर्ष त्याने प्रयत्न केले. थोड्या अवधीतच हा मुलूख जिंकून घेईल असे त्याने बादशहाला कळवले. पण या खोटेपणाचा शेवट काय होणार आहे हे अपेक्षितच होतं. मानहानी घेऊन त्याला परत फिरावे लागले. हे दिवसाच्या प्रकाशा इतकेच ढळढळीत सत्य आहे.
माझ्या मायभूमीचे रक्षण करणे हे माझे कर्तव्य आहे. स्वतःचा मान अबाधित ठेवण्यासाठी तुम्ही बादशाला खोट्या बातम्यांचा पुरवठा करता. माझ्यावर ईश्वराचा वरद हस्त आहे. या देशावर आक्रमण करण्याच्या उद्देशाने येणारा कोणही असो, त्याची इच्छा फलद्रूप होणार नाही. याच पत्रामध्ये महाराज समंदे तलाश बेकयास असा एक वाक्प्रचार वापरतात, ज्याचा अर्थ या भागात निव्वळ कल्पनेचे घोडे नाचवणे सुद्धा अशक्य आहे, तर तो जिंकून घेणे लांबच राहिले. शहाजादा मुअज्जम हा दक्षिणेचा सुभेदार झाला खरा, परंतु सरते शेवटी तो एक मोगलांचा शहेजादाच होता. चैनी अय्याश, त्याचा सगळा वेळ नाच गाणे, शिकार खेळणे यामध्येच जात होता आणि त्याचमुळे मराठ्यांना आता थोडासा निवांतपणा मिळाला होता. महाराजा जसवंत सिंह हा शहाजाद्याबरोबर दक्षिणेतच होता आणि सध्या तो मोगलांचा मुख्य सेनापती होता. हाच महाराजा जसवंत सिंह नोव्हेंबर सोळाशे त्रेसष्ट पासून, म्हणजे शाहिस्ते खानाच्या हमल्याच्या आधीपासून आपले सैन्य घेऊन सिंहगडाला वेढा घालून बसला होता. महाराज राजगडाहून सुरतेला जायला निघाले त्यावेळीही हा जसवंत सिंह सिंहगडाला वेढा देऊनच बसला होता. त्याच्या अगदी जवळून महाराज आणि त्यांची फौज सुरतेला गेली, त्याला पत्ता लागला नाही. महाराजांनी सुरतेची लूट करून पुन्हा राजगडी आले तरीही जसवंत सिंहाचा सिंहगडाचा वेढा चालूच होता. संपूर्ण पाच महिने मराठ्यांनी जसवंत सिंहाला अजिबात दाद दिली नव्हती. औरंगजेबही त्याच्यावर नाराज झाला होता आणि म्हणूनच जसवंत सिंहाने एक निर्वाणीचा हल्ला, ज्याला सुलतान ढावा म्हणतात, तो करण्याचे निश्चित केले. दिनांक चौदा एप्रिल सोळाशे चौसष्ट रोजी जसवंत सिंहाने सिंहगडावर निकराचा हल्ला चढवला. तोफांचा तिखट मारा सुरू केला आणि त्याचबरोबर त्याचे सैन्य सिंहगडाला बिलगले. परंतु मराठ्यांनी तेवढ्याच शर्तीने प्रतिहल्ला करून हा हल्ला पलटवला. शेकडो मोगल आणि राजपूत त्यांनी कापून काढले. अशातच जसवंत सिंहाचा घात झाला आणि अचानक दारुगोळ्यांच्या पेटाऱ्यांनी पेट घेतला. त्यातही बरेच मोगली सैनिक मारले गेले. जसवंत सिंहाचा दारुण पराभव झाला, त्याला माघारी पळत यावे लागले. त्याचा हा सुलतान ढावा मराठ्यांनी त्याच्यावरच उलटवला. अपयशाला कुणीही वाली नसतो आणि त्याच न्यायानुसार या पराभवाच्यामुळे त्याच्यात आणि भावसिंह हाडा या दोघांमध्ये भांडण झाले की कुणामुळे पराभव झाला.
शेवटी जसवंत सिंहाने सिंहगडाच्या वेढ्याचा नाद सोडून अठ्ठावीस मे सोळाशे चौसष्ट रोजी वेढ्याचे काम बंद केले आणि तो पुण्यात येऊन स्वस्थ बसला. सहा महिने चाललेल्या या वेढ्यामुळे अवाढव्य खर्च झाला होता, परंतु जसवंत सिंहाला सिंहगडाचा एक दगडही हलवता आला नाही. जसवंत सिंहाने माघार घेतल्याचे कळताच महाराज सिंहगडावर पोहोचले आणि त्यांनी आपल्या शूर मराठे सैनिकांना शाबासकी दिली.
आज इथेच थांबूया. भेटूया लवकरच पुढच्या भागात. नमस्कार. जय महाराष्ट्र. जय शिवराय.